एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच S2K.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S2K.
Mobile number 9822397974.
शेतकऱ्यांनी स्वतःला काढलं विक्रीला. बुलढाणा जिल्हा दुष्काळग्रस्त जाहीर करण्याच्या मागणीसाठी काढला मोर्चा. बुलढाणा जिल्ह्यात पावसाने मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यानंतर शासनाने बुलढाणा जिल्ह्यातील केवळ मोजकेच तालुके दुष्काळग्रस्त जाहीर केले आहेत. बुलढाणा जिल्ह्यात जवळपास सर्व तालुक्यात शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. त्यामुळे जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथील शेतकऱ्यांनी आता स्वतःलाच विक्रीला काढले आहे.
ठीक आहे.
सरकार मायबापाला शेतकऱ्याचे काही देणं घेणं नसल्याने सरकारने आता आम्हाला खरेदी
काही सांगणार का त्याच्यावर? सांगा साहेबांना.
साहेब, आता आपण पाहिलं समजा यावर्षी खरीपापासून खूप शेतकरी बुलढाणा जिल्ह्यातला शेतकरी, त्यातल्या त्यात सिंदखेडराजा शहरातील तालुक्यातील शेतकरी म्हणजे खूप कोरड्या दुष्काळाने त्रस्त होता.
करून सरकारी कार्यालयात कामाला ठेवावे अशी मागणी करत शेतकऱ्यांनी सिंदखेड राजा तहसील कार्यालयावर मोर्चा काढला. या मोर्चामध्ये अनेक शेतकरी शेतकरी विकणे आहे असे फलक घेऊन सहभागी झाले होते.
त्यानंतर नियोजित शेतकरी विकणे आहे हे आंदोलनाची कल्पना आम्हाला सुचली, कारण आम्ही वारंवार शासनाकडे आंदोलने, मोर्चे, निवेदने देऊन हा जिल्हा दुष्काळग्रस्त जिल्हा आहे हे मान्य करा, या जिल्ह्यात सर्व शासनाच्या सोयीसुविधा उपलब्ध करून द्या व या जिल्ह्यातील तालुक्यातील शेतकऱ्यांना आता पडलेल्या गारपीट, चक्रीवादळ व अतिवृष्टीची नुकसान भरपाई द्या. परंतु शासनाने आजपर्यंतसुद्धा आमच्या मागण्या मान्य केलेल्या नाही. तसेच आमच्या तालुक्यातील शेतकरी 5 ते 6 दिवसापासून येथे आमरण उपोषणाला बसले आहे, परंतु आजपर्यंत शासनाचा कोणताही प्रतिनिधी आमच्या तालुक्यातील या उपोषणकर्त्याला भेट देऊन त्यांना लेखी उत्तर देऊ शकले नाही. त्यामुळे आता या तालुक्यातील शेतकऱ्यांचे जीवन असह्य झाले आहे. मी एक सुद्धा अल्पभूधारक शेतकरी असून आमचे जीवन हे असह्य झाले आहे. त्यामुळे शासनाने शेतीसह माझा शेतकरी म्हणून आम्हाला विकत घ्यावा व ही आमची मागणी माननीय मुख्यमंत्री साहेब, विरोधी पक्षनेते तसेच सर्व विधान परिषद सदस्य यांनी नागपूर हिवाळी अधिवेशनात मांडून आमच्या या प्रश्न निकाली काढावा.